नमस्कार. नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडल्या. देशात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजप आघाडीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेत आलंय. लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर आता राज्याला म्हणजे महाराष्ट्राला विधानसभा निवडणुकांचे वेध लागलेत. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणुका लागण्याची शक्यता वर्तवली जाते. सप्टेंबरच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर जाहीर होईल अशी ही चर्चा आहे. खरं तर राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात ही निवडणूक होतीये. राज्यात सत्तेत असलेली महायुती विरोधात महाविकास आघाडी अशी लढत विधानसभा निवडणुकीतही पाहायला मिळेल असं चित्र आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं बाजी मारली होती. अठ्ठेचाळीसपैकी एकतीस जागांवर महाविकास आघाडीला विजय मिळाला होता, तर सतरा जागा महायुतीच्या वाट्याला गेल्या होत्या. त्यामुळे मोठा विजय मिळाल्याने महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढलेला असताना विधानसभेच्या निवडणुका होत आहेत आणि जी महायुतीचे जे उमेदवार असतील त्यांच्यासमोर महाविकास आघाडीच्या उमेदवारांचं मोठं आव्हान असणार आहे. रायगड जिल्ह्यात विधानसभेचे सात मतदारसंघ आहेत आणि हे सातही मतदारसंघ सध्या महायुतीच्या ताब्यात आहेत. त्यापैकी तीन विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे आमदार आहेत, उरलेल्या तीन विधानसभा मतदारसंघ भाजपकडे आहेत. तर राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे श्रीवर्धनचं प्रतिनिधित्व करतायत. सातच्या सात जागा महायुतीकडे असल्या तरी आगामी निवडणुकीमध्ये सर्वाधिक चर्चेचा जो मतदारसंघ आहे किंवा सर्वाधिक चर्चा ज्या मतदारसंघाची आहे तो मतदारसंघ आहे कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ. खरं तर या मतदारसंघात शिंदे गटाचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे हे विधानसभेचं प्रतिनिधित्व करतायत. शिवसेनेच्या म्हणजे एकसंघ असलेल्या शिवसेनेतून महेंद्र थोरवे निवडून गेले आणि अडीच वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर जे पहिले आमदार गेले त्या पहिल्या आमदारांमध्ये महेंद्र थोरवे यांचं नाव होतं. त्यामुळे हा मतदारसंघ नेहमीच चर्चेत राहिलाय. महायुतीच्या वाट्याला शिंदे गटाला ही जागा जाईल असं जरी चित्र असलं तरी अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल, या दोन मोठ्या पक्षांचं आव्हान विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांना असणार आहे. खरं तर कर्जत मतदारसंघाची परिस्थिती नेमकी कशी असणार आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. सर्वप्रथम आपण एक उमेदवार कोण असतील यावर लक्ष टाकू. विद्यमान आमदार महेंद्र थोरवे पुन्हा रणांगणात असतील हे स्पष्टच आहे. महायुतीकडून त्यांचंच नाव उमेदवार म्हणून जाहीर होईल हे चित्र आहे. म्हणजे पहिले जे नाव आहे विधानसभेसाठी ते आहे आमदार महेंद्र थोरवे, शिंदे गट. दुसरा जे दुसरं जे नाव आहे विधानसभेसाठी, ज्यांनी जोरदार तयारी केली, गेली दीड दोन वर्षे ते मतदारसंघात मोठ्या प्रमाणात काम करतात आणि सध्या त्यांच्या नावाची हवा आहे ते म्हणजे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे. महेंद्र थोरवे यांना टक्कर देण्यासाठी सुधाकर घारे मैदानात उतरण्याची शक्यता आहे. तिसरं नाव आहे या मतदारसंघाचं ज्यांनी तीस तीन वेळा प्रतिनिधित्व केलं आणि जे वर्षभरापूर्वी भाजपमध्ये गेलेत ते माजी आमदार सुरेश लाड यांचं. सुरेश लाड सुद्धा भाजपकडून मतदारसंघात म्हणजे विधानसभा विधानसभेच्या रणांगणात उतरण्याची दाट शक्यता आहे. महेंद्र थोरवे, सुधाकर घारे आणि सुरेश लाड अशी तिरंगी लढत पाहायला मिळण्याची शक्यता असतानाच महाविकास आघाडीकडून दोन नावं सध्या चर्चेत आहेत. ठाकरे गटाकडून ठाकरे गटाचे जे उपजिल्हा प्रमुख आहेत नितीन सावंत, शिवसेनेत फूट पाडल्यानंतर त्यांनी खरं तर पक्ष बांधून ठेवला, पक्ष वाढवण्याचा प्रयत्न केला. ज्यांच्याकडे आता सध्या उपजिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी आहे ते नितीन सावंत सावंत सुद्धा विधानसभेच्या आखाड्यात उतरतील अशी शक्यता आहे. नितीन सावंत यांचं नाव चर्चेत असताना आता काही दिवसांपूर्वी एक नाव समोर येते झपाट्यानं, ते म्हणजे खोपोलीचे माजी नगराध्यक्ष सुनील पाटील यांचं. सुनील पाटील यांनी सुद्धा ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळावी यासाठी यासाठी दावा केला आणि नितीन सावंत यांना आपण सिनियर आहोत त्यामुळे उमेदवारी आपल्यालाच मिळेल असा ठाम विश्वास सुनील पाटील यांच्याकडून व्यक्त केला जातोय. त्यामुळे ठाकरे गटाकडून दोन उमेदवार रणांगणात येतील अशी शक्यता आहे. त्यापैकी उमेदवारी कोणाला मिळते हे आगामी काळात स्पष्ट होईलच. भाजपकडून माजी आमदार सुरेश लाड यांच्या नावाची चर्चा असली तरी आणखी एक नाव भाजपकडून पुढे येते ते म्हणजे किरण ठाकरे. किरण ठाकरे हे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या अत्यंत निकटचे आणि जवळचे सहकारी म्हणून ओळखले जातात. रवींद्र चव्हाण हे आर एस एस चे कार्यकर्ते आहेत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं ते काम करतात आणि पहिल्या फळीतील नेते म्हणून रवींद्र चव्हाण यांची ओळख आहे. रायगडचे पालकमंत्री म्हणून सुद्धा त्यांनी काम केले आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री असले तरी कोकणाची सगळी जबाबदारी ही रवींद्र चव्हाण यांच्याकडे आहे. त्यामुळे किरण ठाकरे यांच्याही नावाची जोरदार चर्चा आहे आणि किरण ठाकरे यांनी सुद्धा विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. हे जे पाच म्हणजे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे, राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे सुधाकर घारे, माजी आमदार आणि भाजपचे सुरेश लाड, ठाकरे गटाचे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नितीन सावंत, सुनील पाटील आणि भाजपचे किरण ठाकरे अशी सहा नावं तरी आगामी विधानसभा निवडणुकीत चर्चेत आहेत आणि यापैकी अनेक जण उमेदवार सुद्धा असतील असं बोललं जाते. आता हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघात जर विचार केला तर कर्जत आणि खालापूरचा या दोन तालुक्याचा मिळून कर्जत विधानसभा मतदारसंघ झाला आहे आणि कर्जत तालुका हा मोठा तालुका आहे, सगळ्यात जास्त मतदान कर्जत तालुक्यात आहे. त्या खालोखालचं जे मतदान आहे ते खोपोली शहरात आहे. खोपोली शहर आणि खालापूर तालुक्याचा काही भाग मिळून कर्जत मतदारसंघ झालाय, ज्याच्यामध्ये माथेरान नगरपालिका असेल, कर्जत नगरपालिका असेल, खालापूर नगरपंचायत, खोपोली नगरपालिका या चार नगरपालिका आहेत. जिल्हा परिषदेचे कर्जतचे सहा मतदारसंघ आणि खालापूरचे दोन जिल्हा परिषदेचे गट असा हा विधानसभेचा मतदारसंघ तयार झालाय. दोन हजार एकोणीसला जी निवडणूक झाली होती त्यामध्ये महेंद्र थोरवे यांनी शिवसेनेकडून, म्हणजे तेव्हा एकसंघ शिवसेना होती, शिवसेनेकडून निवडणूक लढवून सुरेश लाड यांचा अठरा हजार मतांनी पराभव केला होता. एक लाख दोन हजार मतं त्यावेळेस महेंद्र थोरवे यांना मिळाली होती आणि ते विजयी झाले होते. परंतु त्यावेळेस वन टू वन समोरासमोर लढत झाली होती. यावेळी मात्र तसं चित्र नाहीये. यावेळी महायुतीतूनच महेंद्र थोरवे यांना आव्हान आहे, त्यामुळं हे आव्हान ते कसं पेलतात याची उत्सुकता आहे. खरं तर मागच्या साडेचार पाच वर्षात मोठ्या प्रमाणात विकास कामं केल्याचा दावा आमदारांकडून केला जातोय, त्यांच्या समर्थकांकडून केला जातोय. मोठा निधी गेल्या काही वर्षात या मतदारसंघात आणल्याचं शिवसेनेच्या शिंदे गटाकडून वारंवार सांगलं जात सांगितलं जाते. त्यामुळे ती एक त्यांची जमीची बाजू, कारण मागच्या काही वर्षात जी कामं झाली त्याच्यापेक्षा काकणभर सरस कामं या मतदारसंघात झाल्याचं चित्र आहे. तशा प्रकारची चर्चा आहे आणि तशा प्रकारचा दावा शिंदे गटाकडून केला जातोय. असं जरी असलं तरी जे ते युतीचे महायुतीचे जे घटक पक्ष आहेत, भारतीय जनता पक्ष आणि अजितदादांचा राष्ट्रवादी पक्ष, हे दोन्ही पक्ष विद्यमान आमदारांच्या विरोधात आहेत. त्यामुळं विद्यमान आमदारांना ही निवडणूक म्हणावी तशी सोपी असणार नाही हे निश्चित. त्यांना या दोन पक्षांचं आव्हान पेलावं लागणार आहेच. परत ज्या ठाकरे गटातून म्हणजे शिवसेना एक संघ असताना ज्या पक्षाकडून ते निवडणूक लढवले लढले तो पक्ष सुद्धा वेगळा झालाय, शिवसेनेचे दोन भाग झालेत आणि ठाकरे गटाचे ठाकरे गटाचं सुद्धा आव्हान विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांच्या समोर असणार आहे. हे आव्हान ते नेमकी नेमकं कसं पेलतात याची उत्सुकता आहे. दुसरं जे नाव आहे सुधाकर घारेंचं. सुधाकर घारे हे रायगड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष राहिलेले आहेत. अडीच वर्षे त्यांनी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून चांगलं काम केले. ज्यावेळेस सुरेश लाड विधानसभेला पराभूत झाले आणि राष्ट्रवादीचं काम त्यांनी थांबवलं त्यावेळेस सुधाकर घारे यांनी पक्षाची धुरा आपल्या हातात घेतली आणि पक्ष वाढवण्याचं काम केलं. वर्षभरापूर्वी अजितदादांच्या सोबत जाण्याचा त्यांनी निर्णय घेतला, कारण जिल्ह्याचे जे नेते आहेत सुनील तटकरे, खासदार सुनील तटकरे हे सुद्धा अजितदादांच्या सोबत गेले होते आणि एक जो राष्ट्रवादीचा मोठा गट आहे तो सुधाकर घारे यांच्यासोबत राष्ट्रवादीत म्हणजे अजित पवारांच्या सोबत गेला आणि गेल्या वर्षभरात पक्ष वाढवण्याबरोबरच वेगवेगळे उपक्रम राबवून सुधाकर घारे यांनी स्वतःला चर्चेत ठेवण्याचं काम केले. कोरोनाच्या काळात त्यांनी केलेलं काम असेल, पाणी टंचाई असेल, वेगवेगळे उपक्रम असतील, ह्या सगळ्या माध्यमातून सुधाकर घारे यांचं नाव चर्चेत आहे आणि विधानसभेची निवडणूक कोणत्याही परिस्थितीत लढवायचीच अशी तयारी त्यांनी केली आहे. महायुतीची जी उमेदवारी आहे ती विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांचं तिकीट कापून सुधाकर घारे यांनाच मिळेल असा दावा राष्ट्रवादीकडून केला जातोय. राष्ट्रवादीचे जे प्रदेश सरचिटणीस आहेत भरत भगत यांच्याकडून तर तशा प्रकारचा ठाम आत्मविश्वासच व्यक्त केला जातोय की विद्यमान आमदारांना थांबवलं जाईल आणि सुधाकर घारे हेच महायुतीचे अधिकृत उमेदवार असतील. आता ह्या दोन उमेदवारांमध्ये तुल्यबळ अशी लढत होईलच, परंतु माजी आमदार ज्यांनी या मतदारसंघाचं तीन वेळा प्रतिनिधित्व केले आणि पाच वेळा कर्जत खालापूरची निवडणूक लढवली ते सुरेश लाड. सुरेश लाड हे मुरब्बी असे राजकारणी आहेत. तीस चाळीस वर्षाचा त्यांचा राजकारणाचा समाजकारणाचा अनुभव आहे. भाजपमध्ये ते गेले आणि भाजपमधून त्यांना उमेदवारी मिळेल ज्यावेळेस ज्यावेळेस त्यांनी प्रवेश केला नागपूरमध्ये उपमुख्यमंत्री आणि भाजपचे सर्वोच्च नेते असलेले राज्याचे देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपमध्ये ज्यावेळेस प्रवेश केला त्यावेळेस सुरेश लाड हेच उमेदवार असतील भाजपचे असं बोललं जात होतं. परंतु सुरेश लाड यांच्या नावाची जरी चर्चा असली तरी कर्जत खालापूर विधानसभेचे जे प्रमुख आहेत किरण ठाकरे हे सुद्धा इच्छुक आहेत. त्यांनी सुद्धा विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी केली आणि त्यांच्याकडून दावा केला जातोय की आपण कोणत्या परिस्थितीत ही निवडणूक लढणारच आहोत. त्यामुळे भाजपकडून नक्की कोणाला उमेदवारी मिळते, लाड यांचं नाव फायनल होतं किंवा किरण ठाकरे यांना उमेदवारी मिळते हे सुद्धा पाहावं लागेल. अर्थात महायुतीचे उमेदवार म्हणून महेंद्र थोरवे हेच उमेदवार असतील, त्यामुळे भाजप अपक्ष लढत निवडणुकीला सामोरं जाणार की भाजप स्वतंत्रपणे उमेदवार देणार हे सुद्धा पाहावं लागणार आहे. तिसरा जो पक्ष आहे तो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना. शिवसेनेत फूट पाडल्यानंतर म्हणजे आमदार महेंद्र थोरवे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेल्यानंतर नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघात पक्ष एकसंघ राहिला. नितीन सावंत यांनी पक्ष बांधून ठेवला, वेगवेगळे उपक्रम राबवले, वेगवेगळ्या नेत्यांच्या सभा घेतल्या आणि पक्षाला जिवंत ठेवण्याचं काम केलं. त्यांचंच या उमेदवारीचं ठाम दावा असताना त्यांचा या उमेदवारीवर ठाम दावा असताना गेल्या काही दिवसात सुनील पाटील यांचं नाव समोर आलंय. डॉक्टर सुनील पाटील हे खोपोली नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आहेत. दांडगा असा त्यांना अनुभव आहे. गेली अनेक वर्षे ते राजकारणात आहेत. मराठा समाजाचं जे आंदोलन सुरू आहे म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं, त्याचे ते राज्याचे समन्वयक आहेत आणि समाजासाठी त्यांनी मधल्या काळात राजकारण बाजूला ठेवलं होतं आणि केवळ समाजाचं काम हाती घेतलं होतं. परंतु विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्यानंतर त्यांनी सुद्धा विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे आणि आपण सिनियर आहोत, आपल्याला अनुभव आहे, त्यामुळं नितीन सावंत यांच्याऐवजी आपल्यालाच उमेदवारी मिळेल अशा प्रकारचा दावा सुनील पाटील यांच्याकडून केला जातोय. त्यामुळे एकीकडे नितीन सावंत तर दुसरीकडे सुनील पाटील अशी रस्सीखेच ठाकरे गटात सुद्धा पाहायला मिळते. नक्की त्यापैकी दोघांपैकी कोणाला उमेदवारी मिळते की या दोघांना गप्प बसून आणखी तिसराच कोणीतरी उमेदवार ठाकरे गटाकडून जाहीर होतो हे सुद्धा पाहावं लागणार आहे. या सगळ्या उमेदवारांच्या गर्तेत गर्दीमध्ये कोण निवडून येईल असा खरा तर प्रश्न आहे. कारण कर्जत खालापूरमध्ये ज्या ज्या वेळेस चार पाच उमेदवार असतील, म्हणजे चौरंगी पंचरंगी ज्या ज्यावेळी लढत झाली त्यावेळेस निकाल वेगळे लागल्याचं पाहायला मिळाले. यावेळी तशीच परिस्थिती राहते. विद्यमान आमदार पुन्हा बाजी मारतात की विद्यमान आमदारांच्या समोर जी आव्हाने उभी आहेत त्याचा त्यांना फटका बसतो हे निकालात स्पष्ट होईलच. परंतु सगळेच जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी आपापल्या पद्धतीने निवडणुकीची तयारी सुरू केली. गावभेट दौरा असेल, लोकांशी संपर्क असेल, विविध उपक्रम असतील. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यावरती तर सगळेच राजकीय पक्ष काम करताना दिसतात, जेणेकरून जास्तीत जास्त मतदारांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल याचा प्रयत्न इच्छुक उमेदवारांकडून केला जातोय. आणि त्या पद्धतीचं प्लॅनिंग, त्या पद्धतीचं नियोजन निवडणुका तोंडावर आलेल्या असताना सगळेच उमेदवार करताना दिसत आहेत. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचा विचार केल्यास रायगड जिल्ह्यापेक्षा म्हणजे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत उरलेल्या सहा विधानसभा मतदारसंघात होईल. अपवाद फक्त कर्जत खालापूरचा राहील. कर्जत खालापूरमध्ये मात्र चौरंगी किंवा पंचरंगी लढत अपेक्षित आहे आणि महायुतीमध्ये फूट पड पडेल. महायुतीमध्ये सगळे पक्ष म्हणजे भाजप स्वतंत्रपणे लढला लढेल, राष्ट्रवादी अजित पवारांचा जो पक्ष आहे तो स्वतंत्रपणे लढेल आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विद्यमान आमदारांना आमदारांना सुद्धा स्वतंत्रपणे निवडणुकीला सामोरं जावं लागेल असं सध्या तरी चित्र आहे. अर्थात राजकारणात कुठलीच गोष्ट कायम नसते, ती रोज राजकारण गेल्या काही वर्ष दोन वर्षात जर का आपण मागे गेलो तर राजकारण दिवसागणिक बदलताना दिसते. आज जे आहे ते उद्या असेलच असं नाही, त्यामुळे हे चित्र कदाचित कायम राहील, कदाचित चित्र बदललेलं दिसेल. परंतु जी निवडणूक होणार आहे विधानसभेची ती अटीतटीची होईल, लोकांचं लक्ष वेधणारी निवडणूक असेल आणि जे कोणी इच्छुक उमेदवार आहेत ज्यांना निवडणुकीला सामोरं जायचे त्यांना प्रचंड मेहनत करावी लागणार आहे हे मात्र निश्चित. विद्यमान आमदाराकडून जरी विकास कामांचा दावा केला जात असला तर ही जी त्यांच्या समोर आव्हानं आहेत त्या आव्हानाचा सामना करायचा झाला तर शिवसेनेच्या शिंदे गटाला प्रत्येक कार्यकर्त्याला प्रचंड मेहनत घ्यावी लागणार आहे निश्चित. कर्जत खालापूरचा आमदार कोण होतो याची उत्सुकता जशी तुम्हाला आहे तशी ती आम्हालाही आहे. सगळे पक्ष सगळे उमेदवार आपापल्या पद्धतीने बांधणी करत असले, आपापल्या पद्धतीने तयारी करत असले तरी शेवटी मतदार हा राजा असतो आणि मतदार राजा काय निर्णय घेतो, विकास कामाला प्राधान्य देतो, नवीन चेहरा निवडतो. ठाकरे गटाला जी सहानुभूती आहे त्या सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होऊन ठाकरे गटाच्या उमेदवाराला संधी दिली जाते, हे सगळं आपल्याला पाहावं लागणार आहे. अजितदादांचा पक्ष सुद्धा या ठिकाणी मजबूत आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली सुधाकर घारे यांनी मोठी ताकद या मतदारसंघात उभी केली, त्यांना संधी दिली जाते की नाही असे अनेक प्रश्न आहेत. सुनील पाटील इच्छुक आहेत, किरण ठाकरे आहेत, माजी आमदार असलेले सुरेश लाड आहेत. यापैकी नक्की कोणता चेहरा विधानसभेत जातो याची उत्सुकता कायम असून दीड दोन महिन्यात विधानसभेच्या निवडणुका जाहीर होतील. कदाचित सप्टेंबरपासून आचारसंहिता जाहीर होऊन ऑक्टोबरला विधानसभेच्या निवडणुका असतील असं बोललं जाते. त्यामुळे या मतदारसंघाचा पुढचा आमदार कोण, अनेक जण भावी आमदार असं सध्या लावतायत, तर या मतदारसंघाचा भावी आमदार कोण याची आपल्याला वाट विधानसभेच्या निवडणुका जाहीर होऊन विधानसभेचा निकाल लागेपर्यंत पाहावी लागणार आहे. तोपर्यंत अनेकांनी निवडणुकीसाठी बाशिंग बांधलंय, प्रत्येकाला मी आमदार झाल्यासारखं वाटतंय. या जे जे कोणी इच्छुक उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांना शुभेच्छा देऊन विधानसभेची निवडणूक जाहीर होईपर्यंत आपण वाट पाहूयात.